Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आमदारांच्या गावाला विद्यार्थ्यांना जायला बसच नाही. विद्यार्थ्यांनी आक्रमक होत रोखली बस. कोठारे गावातील विद्यार्थ्यांना शाळेतून घरी जाण्यासाठी बस नसल्यानं आमदार दौलत दरोडा यांचे गाव असलेल्या कोठारे येथील गावातील विद्यार्थिनी धसई येथे बस रोखून धरली. विद्यार्थ्यांना शाळेतून घरी जाण्यासाठी बस नसल्यानं शापूर एसटी महामंडळाची बस विद्यार्थ्यांनी रोखली. रोज 10 किलोमीटरच्या पायी पार करावा लागतो, यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी बसच रोखून धरली. विशेष म्हणजे कोठारे हा गाव शापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांचा असून जर आमदारांच्या गावातील विद्यार्थ्यांचे हे हाल असतील तर शापूर तालुक्यात काय समस्या असतील? शापूर तालुक्यातील दुर्गम भागातील व आमदारांचं गाव म्हणून ओळखले जाणारे कोठारे गावातील विद्यार्थी दररोज धसई गावातील हायस्कूलमध्ये जाण्यासाठी बसने प्रवास करतात. हे विद्यार्थी कैलासवासी किसन बाबा विद्यामंदिर हायस्कूल धसई इथं शिक्षण घेत आहेत. ही शाळा सुटल्यानंतर परतीच्या प्रवासाला बस उपलब्ध नसल्यानं यापैकी काही विद्यार्थी 10 किलोमीटरचा पायी प्रवास करून घर गाठतात. दररोज शाळेत येण्यासाठी घरून पैसे मिळतातच असे नाही, यामुळे बहुतेक विद्यार्थी जंगलातून पायीच प्रवास करतात. अनेक वेळा विद्यार्थी व पालक यांनी शहापूर बसस्थानकात जाऊन लेखी बसची मागणी केली, मात्र बस उपलब्ध होत नसल्यानं अखेर संतप्त विद्यार्थ्यांनी बसच रोखून धरली. जोपर्यंत आम्हाला परतीच्या प्रवासाला बस उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत बस सोडणार नसल्याची भूमिका विद्यार्थ्यांनी घेतली होती. Breaking news Marathi, Shahapur.